नमस्कार, मी सविता पाटील. तर आज बनवणार आहे मी मस्त सुक्कं चिकन बनवणार आहे. मस्त आपल्या हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार करून सुक्कं चिकन बनवणार आहे. तर मग चला करूया सुरुवात. तर बघा, इथे मी चिकन आणलेलं आहे, 500 ग्रॅम घेतलेलं आहे मी चिकन, म्हणजे अर्धा किलो चिकन घेतलेले आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले त्याला. आता धुवून त्याला आता आपण हळद आणि मीठ लावून अर्धा तासासाठी साईडला ठेवणार आहोत. तर आता इथे थोडीशी मी हळद घेते. हळद आणि मीठ घ्यायचं आहे. अर्धा तास आपल्याला हे हळद मीठ लावून ठेवायचं आहे, कारण मीठ लावून छान असं एकजीव होईल ते हळद आणि मीठ लावून, आणि खूप छान असं टेस्टी लागतं. तर आता हातानेच मी असं एकत्र करून घेते आता. तर अशा प्रकारे बघा मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. आता अर्धा तास झालेला आहे, बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे आणि थोडा कलरही चेंज झालेला आहे त्याचा. तर आता इकडे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर मी इथं 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला होता, तो सुद्धा ठेचून घेतलेला आहे. आता 1 मिनटं हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, अद्रक, लसूण आणि जिरं. आता याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला होता, तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर कांदासुद्धा आपल्याला 1 मिनटं छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे आता 1 मिनटं छान असा कांदासुद्धा तळून घेतलेला आहे आणि कांद्याचासुद्धा कलर बघा तुम्ही थोडा चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं आहे. तर चिकन मी अर्धा तासासाठी साईडला ठेवलेलं होतं, आता अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये चिकन शिजायला टाकून घेऊ. तर आता 1 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे चिकनसुद्धा तेलामध्ये. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा आहे. मीडियम साईजवरतीच आपल्याला हे चिकन शिजवायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकल्यावर परत मी अजून मिक्स करून घेते. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एक प्लेट ठेवलेली मी. आता प्लेटमध्ये सुद्धा आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला या चिकनमध्ये गरमच पाणी टाकायचं आहे. तर बघा एक इकडे मी 5 मिनटं चिकन वाफेत शिजवून घेतलेलं आहे आणि पाणी पण छान असं गरम झालेलं आहे. आता तेच पाणी आपल्याला या चिकनमध्ये टाकायचं आहे आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला छान असं चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी परत झाकण ठेवते. आता चिकन शिजेपर्यंत आता आपण मसाला तयार करून घेऊ, काळा वाटण तयार करून घेऊ आता आपण. तर इकडे बघा मी खोबरं घेतलेलं होतं, ते खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. कांदासुद्धा मोठा साईजचा कांदा घेतला आहे, तो सुद्धा भाजून घेतलेला आहे. कोथिंबीर अर्धा चम्मच, जिरं अर्धा इंच तुकडा मी अद्रकचा घेतलेला आहे आणि लसूण. अद्रक मी अगोदर पण टाकला होता म्हणून आता थोडंसं कमी घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा इकडे मी असं वाटण तयार करून घेतलेलं आहे मस्त आणि आपलं चिकनसुद्धा छान असं शिजलेलं आहे मस्त. बघू शकतो मी पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. आता आपल्याला हे चिकनचं पातेलं साईडला ठेवायचं आहे आणि आता आपल्याला सुक्कं चिकन तयार करायचं आहे. तर इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि कढईमध्ये आता इथं मी तेल घेतलेलं आहे. तर 2 ते 2.5 पळ्या तेल मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आता तेल पण छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये जे वाटण तयार केलेलं आहे तर ते टाकायचं आहे आणि आपल्याला 2 मिनटं छान असं तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे, मस्त फ्राय करून घ्यायचं आहे वाटणसुद्धा. तर अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं छान असं ढवळतच राहायचं आहे, म्हणजे खाली करपणार नाही म्हणून. तर अशाच प्रकारे छान मस्त वाटणसुद्धा तयार झालेलं आहे आपलं सुक्कं चिकनसाठी. ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये बघा मी चिकन मसाला घेतला आहे अर्धा चम्मच, धना पावडर अर्धा चम्मच, आपला घरगुती मसाला अर्धा चम्मच आणि इकडे गरम मसाला अर्धा चम्मच घेतलेला आहे. आता हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. मी घरगुतीच मसाले ॲड केलेले आहेत जे मी स्वतः घरी बनवते तेच. आता 1 मिनिटासाठी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, मसालेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आणि आता आपण जे चिकन घेतलेलं आहे शिजवून ठेवलं होतं ते चिकन आता त्याच्यात ॲड करायचं आहे. तर चिकनसुद्धा छान असं मस्त शिजलेलं आहे. तर चिकन कमीत कमी 80 ते 90% शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला सुक्कं चिकनला तयारी करायची आहे. तर आता बघा इकडे मी चिकन छान असं ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान असं टेस्टी चिकन तयार होणार आहे आज. आता याच्यावरती मी परत 1 मिनटं झाकण ठेवते. आता 1 मिनटानंतर बघू शकता तुम्ही खूपच छान असं तयार झालेलं आहे. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं ग्रेव्ही होती लटकलेली मसाल्याची, तर त्याच्यात थोडं पाणी ॲड करून ते धुवून परत मी याच्यात थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आणि जे आपलं चिकन शिजवलं होतं ते जे सूप होतं राहिलेलं ते सूपसुद्धा आपण आता याच्यात अजून थोडंसं ॲड करणार आहोत. तर इकडे मी आता सूप टाकून घेते थोडंसं आणि ह्या सूपमध्येच आपल्याला 2 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं मीठ चवीनुसार, मी अगोदरसुद्धा मीठ टाकलेलं होतं, आता थोडं कमी घ्यायचं आहे. तर आता परत मी मिक्स करून घेते.
अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला 1 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार आता थोडी कोथिंबीर. एकच नंबर आपलं चिकन तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तर छान असं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे, एकच नंबर झालेलं आहे. तुम्ही सुद्धा असं घरी ट्राय करून बघा. चिकन आपल्याला घरच्या घरी कसं खाता येईल आज त्याच्यासाठीच व्हिडिओ पूर्ण बनवलेला आहे मी. आपल्याला कुठे हॉटेलवर जायची गरज नाही आहे, घरच्याच मसाल्यांमध्ये आपण छान असं सुक्कं चिकन बनवलेलं आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या वेळी आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.